मित्रांनो, सगळ्या तरुणांचं महाराष्ट्रामध्ये एकच रडगाणं आहे की मला रोजगार नाही, मला परवडत नाही, आम्ही जगायचं कसं. तर मित्रांनो, तुम्हाला एक मी साधा सोपा मंत्र देतो. या आजींना ना चार अ, शेळ्याच्या माध्यमातनं म्हणजे स्वतःचं, हां, सुरुवातीला एकच शेळी होती म्हणतायत त्या, आणि एका शेळीपासून कशी उदरनिर्वाहाचं साधन त्यांनी तयार केले.
एक एकच.
आज मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे शेळ्या तयार झालेल्या आहेत. बघा, चमक पाहू शकता. अ, एका जागेवरती बांधून असतात ह्या म- मित्रांनो शेळ्या, आणि दुसऱ्या ज्या शेळ्या ज्या हिंडून येतात द- दिवसभर, तर त्यांची शे- शेळ्याच्या अंगावरती एवढी चमक नाही.
आतले.
ते पाहू पाहू शकता, दीड महिन्याचं करडू जवळजवळ हे झालेलं आहे आणि किती चकाकी त्याच्या अंगावरती आहे. मित्रांनो, याच्या मागं मोठं कष्ट घेत आहेत, हे आजी घेत आहेत, त्या मावशी घेत आहेत, ती पोरगी घेते, ती पोरगी येता जाता बघते शेळ्या वैरण टाकते, नाही तर त्यांच्या पुढचं माघारी उचकून टाकते. पाहू शकता किती मोठ्या प्रमाणावर त्यांनी याचं संगोपन अं, केलेलं आहे. अं, ह्याला खायला काय देता तुम्ही?
नुसतं गवात बांधून.
गवत बांधता का?
हं.
वा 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 वा, चकाकी पाहू शकता मित्रांनो. तर तुम्ही उस्मानाबादी जातीची शेळी आहे बघा मित्रांनो ही.
काय हं. खुराक नाही, पाणी नाही, काय नाही, काय नाही.
खोराक नाही, पाणी सुद्धा पाहिजेच नाहीत बघा त्यांना.
पाणी पाजतो तो.
<laughs>